Aniccā. सर्वांनी म्हणा, अनिच्चा वत संखारा उपादवयधम्मिनो uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. Indino ñātīnaṃ hontu, sukhitā hontu ñātayo. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sabbadhammānubhāvena sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. बोला साधू, साधू, साधू. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, जीवन हे क्षणभंगुर आहे, मरणधर्मी आहे, असा ज्यांनी या जगाला अनित्यवादाचा सिद्धांत सांगितला, असे जगतवंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेनं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रिय सज्जनांनो, या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलण्यासारखं आज खरं तर खूप आहे, परंतु वेळ बराच झालेला आहे. वेळेअभावी मी आपला अजिबात या ठिकाणी वेळ घेणार नाही. परंतु या ठिकाणी तांब्यामधलं पाणी टाकत असताना एक पाली भाषेमध्ये आपण गाथा बोललो. ही गाथा पाली भाषेमध्ये होती, कारण भगवंताने जो काही उपदेश केला, जो काही संदेश दिला, तो त्या काळामधील लोकांच्या बोली भाषेमध्ये, म्हणजे पाली भाषेमध्ये भगवंतांनी उपदेश केलेला आहे. जसं की आज आपण चालता बोलता खाता पिता उठता बसता जसं आपण मराठी भाषा बोलतो त्याच पद्धतीने भगवंताच्या काळामध्ये बोली भाषा ही पाली भाषा होती. आणि म्हणून भगवंतांनी जो काही उपदेश केला, जो काही संदेश दिला, तो भगवंतांनी त्या काळातील त्या लोकांच्या बोली भाषेमध्ये भगवंतांनी उपदेश केलेला आहे. आणि भगवंतांनी या संपूर्ण विश्वाचं रहस्य, या संपूर्ण जगाचं विश्वाचं रहस्य, या ब्रह्मांडाचं रक्ष रहस्य भगवंतांनी एकाच गाथेमध्ये सांगितलं, या गाथेमध्ये. आणि ही गाथा जर का आपल्याला समजून घेतली रे आपण, या गाथेचा अर्थ का आपण बारकाईने समजून घेतला रे घेतला तर माणसाचा जो काही मीपणा आहे ना, मीपणा, माणसाचा जो काही अहंकार आहे अहंकार, माणसाचे जे काही घमेंड आहे घमेंड आहे की नाही, ह्या साऱ्या गोष्टीचं हरण होते. माणूस शुद्ध बनतो, माणूस निर्मळ बनतो, माणूस निष्कलंकित बनतो. माणसाचं रडणं पडणं, आक्रोश करणं, बेचैन होणं, परेशान होणं, काही काही लोक छाती बडू बडू रडतात, काही लोक काही लोक बयान करू करू रडतात, काही काही लोक मेलेलं प्रेत इकडे बाजूला सोडावं लागतं आणि याच माणसाला उचलून दवाखान्यामध्ये घेऊन जावं लागते. याचं कारण असं आहे की ह्या भगवंताचा आम्ही सिद्धांत समजून घेतला नाही. या गाथेमध्ये भगवंत म्हणतात अनिच्चावत संखारा, संखारा म्हणजे संस्कार, अनिच्चा म्हणजे अनित्य आहेत, उपादवय धम्मिनो म्हणजे उत्पन्न होणे, उपजित्वा निरुध्यंती उत्पन्न होऊन नाश पावणे हा निसर्गाचा नियम आहे. आणि भगवंतांनी हाच संदेश अखंड मानव जातीच्या कल्याणासाठी भगवंतांनी हा संदेश दिलेला आहे. प्रिय सज्जनांनो, हा भगवंताचा सिद्धांत आपण प्रत्येक माणसाने समजून घेतला पाहिजे. आम्ही हा सिद्धांत समजून घेतला नाही म्हणून आम्ही रडायला लागतो, आम्ही आम्ही आक्रोश करायला लागतो, आम्ही आम्ही दुःख करायला लागतो, आम्ही आम्ही बेचैन होतो, आम्ही आम्ही राग करायला लागतो, आम्ही आम्ही अहंकारामध्ये वावरतो, आम्ही एकमेकाची आम्ही द्वेष भावनेनं आम्ही एकमेकाला सोबत वावरू वावरू लागतो आम्ही. याचंच कारण असं आहे की आम्ही हा भगवंताचा सिद्धांत आम्ही समजून घेतला नाही. आणि एकदा का हा भगवंताचा सिद्धांत समजून घेतला घेतला तर माणसाचा मीपणा, अहमपणा, गर्व, घमेंड, तिरस्कार वृत्ती, जळावृत्ती, रडणं पडणं, आक्रोश करणं, बेचैन होणं, हे साऱ्या गोष्टी नाहीशा होतात आणि माणूस शुद्ध बनतो, माणूस निर्मळ बनतो. आणि म्हणून बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात की जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही, एकही वस्तू नाही, एकही जीवजंतू नाही, एकही मानव नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे. त्या ठिकाणी बघा फुलं ठेवलेली आहेत, फुलं आहे की नाही? या फुलाची उत्पत्ती झाली, हे फुलं जसे आहे तसे आहेत का ते? आठ दिवसा अगोदर बारीक कळी असेल, त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल, त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल, कालपर्यंत झाडावर टवटवीत फुल उमललं असेल, आता हे फुल या ठिकाणी पूजेला आलेलं आहे. जसं आता हे फुल पूजेला आलं तसं आठ दिवसा अगोदर होतं का? किंवा आता जसं फुल पूजेला आलेलं आहे तसं हे संध्याकाळपर्यंत राहणार आहे का? किंवा हे आता फुल जसं पूजेला आलेलं आहे तसं उद्या दोन दिवसानंतर आठ दिवसानंतर राहणार आहे का? कारण या फुलाची उत्पत्ती झाली. बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या फुलाचा नाश होऊ लागला. बारीक कळी होती, मोठी झाली, मोठी झाली, फुल उमललं, पूजेला आलं, संध्याकाळपर्यंत सुकून जाणार आहे, दोन दिवसानंतर वाळून जाणार आहे आणि आठ दिवसानंतर मातीमोल होणार आहे. या ठिकाणी बघा अगरबत्त्या लावलेल्या आहेत. एक सलग अशा लंब्या लंब्या अगरबत्त्या लावल्या होत्या. अगरबत्त्याची उत्पत्ती झाली. बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या अगरबत्त्याची उत्पत्ती झाली, त्या अगरबत्त्या जशा लावल्या तशाच आहेत का त्या? हळूहळू हळूहळू जळता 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 थोड्या वेळाने त्या नष्ट झालेल्या आहेत, आहे की नाही? म्हणजे त्याची उत्पत्ती झालेली आहे. बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही, एकही वस्तू नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे. आता हे माझ्या अंगावर कापड आहे, कोरा करकरीत कापड आहे, पण हे कायम टिकणार आहे का? असं टिकणार आहे का? कारण याची मर्यादा ठरलेली आहे. हा कापड आहे, काही दिवसानंतर जीर्ण जीर्ण होणार, तुकडे होणार, फाटणार, एक दिवस नष्ट होणार. ज्या खुर्चीवर बसलो आम्ही, हे लाकडाची असेल, फायबरची असेल, लोखंडाची असेल, आहे की नाही? पण याची मर्यादा ठरलेली आहे. तेवढ्या मर्यादेपर्यंत हे टिकणार, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक हे जीर्ण जीर्ण होणार, नष्ट होणार आणि एक दिवस नाहीच होणार. आता आपण हे एवढा मोठा पत्राचा सेट मारलेला आहे, हे पत्रा सेट कायम राहणार आहे का? त्याच्या खालचे हे अँगल जे आहे ते अँगलला कालांतराने गंज चढणार, गंज चढून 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 ते गंज पूर्ण लोखंड खराब होणार, पत्रा जे आहे तर पत्राला छिद्र छिद्र होणार, गंजून जाणार आणि एक दिवस नष्ट होणार, आहे की नाही? हे एक हे झाड आहे, ते एवढं मोठं हे झाड आहे, तुमच्या समोर वडाचं झाड आहे, आहे की नाही? हे वडाचं झाड अचानक एवढं मोठं झालं का? बारीक बी असेल, त्याच्यात बारीक कोंब निघाला असेल, मग रोपटं झालं असेल, आणखी मोठं झालं, एवढं मोठं झाड झालेलं आहे. आता हे झाड एवढंच राहणार आहे का? आणखी याच्यापेक्षा मोठं होणार आहे, आहे की नाही? आणि मोठं होऊन ते एक दिवस कधी ना कधीतरी नष्ट होणार आहे. त्या झाडाला येणारे पानं जे आहेत सुरुवातीला बारीक कवळे कवळे राहतात, आहे की नाही? एकदम कवळे कवळे राहतात, मग थोडे ते मोठे होतात, ते हिरवे हिरवे होतात, आणखी गर्द होतात हिरवे, आणखी गर्द होतात आणि नंतर मग ते पिवळे पडायला लागतात, पिवळे पडतात पडतात आणि एक दिवस ते झाडापासून गळून पडतात. झाडाला फळ आलेलं बारीक फळ असते, मोठं होते मोठं होते आणखी मोठं होते, ते परिपक्व होते आणि एक दिवस ते झाडापासून तुटून खाली जमिनीवर कोसळून पडते, आहे की नाही? सेम तसंच आहे माणसाचं मानवी जीवन सुद्धा. लक्षामध्ये माणूस लहानाचा मोठा होतो, मोठा होतो, तरुणामध्ये होतो, तरुणामधून प्रौढावस्थेमध्ये जातो आणि एक दिवस कधी ना कधी माणसाचा मृत्यू हा ठरलेला आहे. परंतु हा माणसाचा मृत्यू ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असते.
लक्षामध्ये आपण म्हणतो असं कसं झालं, हे झालं नसतं, असं झालं नसतं, तो जर इथं गेला नसता तर ते झालं नसतं, आहे की नाही? आता मी तुम्हाला गण चांगला बोलायलो, आहे की नाही? पण संध्याकाळपर्यंत माझं काय होईल तुम्हाला माहिती आहे का? आणि संध्याकाळी माझी बरी वाईट घटना झाली समजा, तर तुम्ही तुम्ही काय म्हणसाल, आता कसं झालं बाई, आता म्हणते तर चांगले होते ना, आता दुपारी तर आम्हाला चांगले बोलले ना, आहे की नाही? आणि आम्हाला तर प्रवचन दिलं ना, आम्हाला तर शील दिलं ना, आम्हाला तर वंदना दिली ना, आहे की नाही? हे चांगलं असं कसं काही नाही, हे हे ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असते. माझं जर कर्म पुण्यकर्म जर संपलं, आहे की नाही, माझं पुण्यकर्म जर संपलं तर माझा अंत ठरलेला आहे, लक्षामध्ये. आणि म्हणून माणसाचं जीवन हे पाण्यावरल्या बुडबुड्यासारखं आहे. भगवंत सुंदर असं एक उदाहरण देतात, जसं उंच धबधब्यावरून कोसळणारं पाणी आहे आणि त्या कोसळणाऱ्या पाण्यापासून काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात आणि जागीच फुटतात. हा भगवंतांनी पहिल्या प्रकारचा बुडबुडा सांगितला. काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात आणि थोड्या अंतरावर जातात, तिथे फुटतात. हा दुसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात आणि लांब अंतरावर जातात आणि तिथे फुटतात. हा तिसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. आणि काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात आणि पाण्याने वाहत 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 लांब अंतरावर जातात आणि तिथे फुटतात. हा चौथ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. हा पाण्यावर तयार झालेला पाण्यावरला बुडबुडा कधी केव्हा कसा कुठे फुटेल हे सांगता येत नाही, आहे की नाही? सांगता येते का? कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. सेम तसंच मानवी जीवनाचा हा मानवी जीवनाचा बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. काही काही बालक आईच्या कुशीमध्येच मृत्यू पावतात, अगदी बालवयामध्येच, आहे की नाही? हा पहिल्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. काही काही बालक आईच्या कुशीच्या बाहेर निघतात, हसते खेळते होतात, तेव्हा काही बालक वारतात, याला भगवंतांनी दुसऱ्या प्रकारचा बुडबुडा सांगितला. काही काही बालक आईच्या कुशीच्या बाहेर निघतात, मोठे होतात, तरुणवयामध्ये येतात, काही लोक तरुणवयामध्ये वारतात, हा तिसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. आणि काही लोक म्हातार वयामध्ये जाऊन वारतात, हा चौथ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि म्हणून जसा पाण्यावरला बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही, सेम तसंच हा मानवी जीवनाचा बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म, दान धर्म आपण केला पाहिजे. आपण माणसाच्या सोबत काही येत नाही. तुम्ही बांधाला बांध बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन घ्या, मजल्यावर मजला मजल्यावर मजला पाच मजली बिल्डिंग बांधा तुम्ही, बँकेमध्ये बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स करा तुम्ही, घरामध्ये किती सोनं चांदी तुम्ही बांधून ठेवा, हे सारं चोराचं धन आहे.
हे भौतिक धन वादळानं नष्ट होऊ शकते, हे भौतिक धन अग्नीनं जळून जाऊ शकते, हे भौतिक धन पाण्याने वाहून जाऊ शकते, हे भौतिक धन चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात. लक्षामध्ये. परंतु प्रिय सज्जनांनो, मनुष्यानं केलेलं कुशल कर्म, सत्कर्म हे कदापिही नष्ट होत नाही. भगवंताच्या काळामध्ये राजा बिंबिसार, प्रसेनजित राजा, अनाथपिंडक, सुजाता, विशाखा, आम्रपाली, सुकेशनी, अलीकडल्या काळामधला सम्राट अशोक राजा, या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्म कार्याला पुढे नेण्याचं काम केलं, धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम केलं, धम्म कार्याला त्यांनी दान धर्म केला. आपण आपण बघतोय बौद्ध साहित्यामध्ये या लोकांचं नाव आजही इतिहासामध्ये जिवंत आहे. हे सर्व लोक निघून गेले, बुद्ध निघून गेले, त्या काळातील भिक्खू संघ निघून गेला, त्या काळाला अडीच हजार वर्षे लोटले, परंतु या लोकांनी केलेलं सत्कर्म, पुण्यकर्म आजही बौद्ध साहित्यामध्ये जिवंत आहे. आणि म्हणून आजच्या या मंगलमय प्रसंगी या पवित्र बुद्ध विहाराच्या या भव्य दिव्य BUDDHABHUMI MAVSALA या ठिकाणी आज या ठिकाणी दिवंगत येडूबाजी बागुल यांच्या अस्थि विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण आलात. तर या बागुल या बाबांच्या या अस्थि विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा एक संकल्प या ठिकाणावर आपण घेऊन गेलो पाहिजे की झोपेतून उठलो तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपण अशा प्रकारचं सत्कर्म करत राहावं, पुण्यकर्म करत राहावं, दानधर्म करत राहावा. माणसाच्या सोबत काही, माणसासोबत फक्त हे हे सोबत येतं. माणूस मेल्यानंतर त्या माणसाचं नाव निघते. माणूस चांगला होता का वाईट होता, बाई चांगली होती का वाईट होती. एखादा माणूस चांगलं काम करत असेल, धम्माचं काम करत असेल, एखादी महिला नेहमी बुद्धविहारामध्ये जाण्याचं काम करत असेल, धम्म आचरण करत असेल, नेहमी धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम करत असेल, दानधर्म करत असेल, नेहमी भिक्खूंना भोजनदान चिवरदान करत असेल, भिक्खूंना औषध पाणी दान देण्याचं काम करत असेल, विहाराला काही मदत करीत असेल, आहे की नाही, असा माणूस किंवा अशी बाई जर वारली तर लोक म्हणतात नाही हो तो माणूस फार सज्जन होता म्हणतात, ती बाई फार सज्जन सज्जन होती म्हणतात, आहे की नाही. त्या माणसासारखा आमच्या गावामध्ये अख्ख्या गावामध्ये माणूस नाही म्हणतात. माणूस तर देव माणूस होता म्हणतात, देव माणूस. माणसाला देव पण येते कशामुळं? त्या माणसाच्या कर्तृत्वामुळं. परंतु एखादा माणूस, एखादी महिला कधी बुद्धविहारामध्ये जात नसेल, कधी धम्म आचरण करत नसेल, कधी धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम करत नसेल, आहे की नाही, एकमेकाची एकमेकाला लावादिव्याचं काम करत असेल, एकमेकाला एकमेकाला भांडण्याचं झगड्याचं काम करत असेल, आहे की नाही, असा माणूस किंवा अशी बाई जर वारली तर लोक म्हणतात तो काय माणूस होता का म्हणतात, अहो ती का बाई होती का म्हणतात, लय शिव्या देत होती म्हणतात, लय घाण घाण बोलत होती म्हणतात, आहे की नाही, तो का माणूस होता का म्हणतात, लय रागराग करत होता म्हणतात, आहे की नाही, लय भांडणं लावली होत्या त्यानं, लय माणसात माणूस नाही ठेवला म्हणतात त्यानं, आहे की नाही, भावा भावा झगडे लावणं, समाजा समाजामध्ये झगडे लावणं, आहे की नाही, असा माणूस जर वारला तर लोक म्हणतात तो काही माणूस बरोबर नव्हता म्हणतात, आहे की नाही, हा तर सहा महिने अगोदर मरायला पाहिजे होता म्हणतात लोक, आहे की नाही.
याच्याही पुढे जाऊन काय म्हणतात लोक माहित आहे, याला तर किडे पडून मरायला पाहिजे होतं म्हणतात लोक. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं कुशल कर्म सत्कर्म करत राहावं. प्रिय सज्जनांनो, आपल्यासोबत काही येत नाही, काय येत नाही, सारं जागजागर राहते लक्षामध्ये. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये जेवढं जेवढं कुशल कर्म करता येईल, जेवढं जेवढं सत्कर्म सत्कर्म करता येईल तेवढं तेवढं आपण कुशल कर्म करून सत्कर्म करून आपलं जीवन आपण व्यतीत करत राहावं. आजच्या या दुःखद प्रसंगी खरं तर या ठिकाणी या बाबांचं काहीतरी एक कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. तुम्हा सर्वांचं या बागुल परिवाराचं काहीतरी कुशल कर्म आहे, आहे की नाही? या पवित्र BUDDHABHUMI MAVSALA या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, अजिंठा आणि वेरूळची लेणी या दोन लेण्या आहेत ना, जग जग जगामध्ये प्रसिद्ध आहेत, जगप्रसिद्ध लेण्या आहेत त्या. तुम्ही कोणी कोणी बघितली? प्रत्येकाने बघितले? बाहेर काही ना आपण नाही बघितली आहे की नाही? बाहेरच्या देशातले लोक त्या लेणीवरती असे मोठमोठे पीएचडी करतात, ते माहिती आहे का? बारीक संशोधन करतात त्याच्यावरती, थेसिस लिहितात, त्याच्यावर अभ्यास करतात बारीक. आपण जसं बघतोय ना आणि वापस येतो आहे की नाही, त्याच्यावर काय बारीक संशोधन नाही करत. तर ह्या अजिंठा आणि वेरूळची लेणी कोरण्याच्या अगोदर या परिसरामध्ये अरहंत विद्वान बौद्ध भिक्षू या परिसरामध्ये वावरलेले आहेत. त्यांनी ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना या परिसरामध्ये केलेली आहे. तुमच्या समोर बघा, मावसाळ्याच्या या पूर्व दिशेला हे जे डोंगर आहे, डोंगर, या डोंगराला त्यांनी लेण्या कोरता येईल का म्हणून त्यांनी तो डोंगर तपासला. त्या डोंगराला त्यांना पक्का दगड मिळाला नाही. लक्षामध्ये, पक्का दगड न मिळाल्यामुळं त्यांना त्या डोंगराला लेण्या कोरता आल्या नाही. परंतु इथून अगदी सात किलोमीटर अंतरावरती, अगदी सात किलोमीटर किलोमीटर अंतरावरती वेरूळ गाव आहे आणि त्या वेरूळ गावाच्या पूर्व बाजूला जे मोठा पहाड आहे त्या द पहाडामध्ये त्या दगडावरती त्यांना पक्का दगड मिळाला आणि त्या दगडावरती त्यांनी बुद्धाच्या लेण्या कोरल्या. आज त्या जगामध्ये प्रसिद्ध आहेत. जगातले लोक लाखो रुपये खर्च करून, विमानानं खर्च करून इथे लेण्या बघण्यासाठी येतात. लक्षामध्ये, तर त्या लेण्या बघण्यासाठी जेव्हा जातात तेव्हा पहिले मा मध्ये मावसाळा लागते, तर जगातले लोक पहिले मावसाळाला येतात आणि मग वेरूळची लेणी बघण्यासाठी जातात आणि मग तसंच अजिंठ्याची लेणी बघण्यासाठी जातात. तर अशा अरहंत विद्वान बौद्ध भिक्षूंच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे. जगातले लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतात आणि दोन हजार चौदा साली या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थिकलश अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर यांच्या मार्फत या सेंटरला कायमस्वरूपी बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी दान मिळालेले आहेत. लक्षामध्ये, आणि म्हणून बाबासाहेबांच्या अस्थी आणि थायलंड देशातील राजाने या सेंटरला बुद्धाच्या अस्थी दान दिलेल्या आहेत. लक्षामध्ये, तर त्या बुद्धाच्या अस्थी, बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी आहेत. आपण दरवर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी दर्शनासाठी ठेवत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी सहा डिसेंबरला या ठिकाणी येतात. अख्ख्या महाराष्ट्रातून. हे जे समोरचं पाच एकरचं पटांगण आहे ना, या पटांगणामध्ये जागा मावत नाही एवढे लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी दर्शन करण्यासाठी येतात. आणि म्हणून आपण सुद्धा येत्या सहा डिसेंबरला आपण सर्वांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. अशा पद्धतीने या बाबासाहेबांच्या अस्थीच्यामुळं, भगवंताच्या अस्थीमुळं ही भूमी अतिशय पावन पवित्र झालेली आहे. अरहंत विद्वान बौद्ध भिक्षूंच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे. आणि या पावन पवित्र या भूमीमध्ये या बाबांच्या आपण आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण एक झाड लावत आहोत, आहे की नाही? तर हे झाड लावायचं आणि आपलं काम संपलं असं नाही. झाड लावल्यानंतर पंधरा दिवसाला, महिन्याला, कमीत कमी महिन्याला बारा महिन्यातून बारा चक्रा, एका महिन्याला एक चक्कर जरी म्हणलं, हे भली मोठी टाकी भरेल असते पाण्याने, इथं बकेटी असतात, आपण यायचं, दोन बकेटी झाडाला पाणी टाकायचं आणि निघून जायचं. झाडाला देखरेख केली, झाडाचं संगोपन केलं तर खऱ्या अर्थानं इथं झाड लावल्याचं सार्थक होईल, अन्यथा झाड लावून काही फायदा नाही. लक्षामध्ये. आणि झाडाला जाळी लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. <coughs> या खुलताबाद तालुक्यामध्ये बहात्तर खेडे आहेत, बहात्तर. आणि बहात्तर खेड्यामध्ये जेवढे जनावर नसतील तेवढे जनावर या गावामध्ये आहेत. आणि या गावामधले लोक जनावरामागे सालदार महिंदार माणूस रोजानं माणूस ठेवत नाहीत, कारण इकडे भरपूर गायरान चर चरण्यासाठी आहे. आणि म्हणून गोठ्यातून जनावर हाकलून देतात आणि दिवसभर चरतात आणि पुन्हा संध्याकाळी आपापल्या गोठ्यामध्ये जनावर जातात. तर जनावरं जाताना किंवा येताना इथं झाडं ते जगू देत नाहीत. लक्षामध्ये. लहान झाडं असले तर ते खाऊन टाकतात आणि मोठाले झाडं असले तर ते म्हशी त्यांच्या शिंगानं खेटू खेटू ते झाडं मोठमोठाले मोडून टाकतात. आणि म्हणून या ठिकाणी झाड लावलं तर त्या झाडाचं संगोपन करणं महत्त्वाचं आहे. नाही तर झाड लावलं आणि तुम्ही बारा महिन्यातून कधीच डोकून नाही पाहिलं तर झाड लावून काही अर्थ नाही आणि इथे येऊन काही अर्थ नाही. लक्षामध्ये. आणि म्हणून महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा आपण येऊन झाडाचं झाडाचं देखभाल करणं, संगोपन करणं आणि झाडाला जाळी लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षामध्ये. तुम्ही तीन फूट आणली नव्वद रुपयाची तर झाड असं मस्त गोल आकार होऊन जाते, झाडाला लावून द्या. तसं झाड तुम्ही लावू नका. आणि झाड लावल्यानंतर दर महिन्याला तुम्ही चक्कर मारत जा, झाडाला पाणी टाकत जा, तर तर झाड लावा, नाही तर इथं का झाड लावून काय अर्थ नाही. आता हे एवढे जर झाडं लावले ना लोकांनी तर लोक दर पंधरा दिवसाला, महिन्याला इथे येऊन झाडाचं देखभाल करतात, झाडाला पाणी घालतात. लक्षामध्ये. म्हणून त्यांचे एवढे मोठमोठाले झाडं जगले. नाही तर नुसतंच आपलं लावायचं म्हणून लावायचं आणि करायचं म्हणून करायचं असं जर असेल तर त्या आपल्या वडिलाच्या नावानं झाड लावून काही फायदा होणार नाही. लक्षामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेता इथे थांबतोय. म्हणा सर्वांनी साधू साधू.